Ambernath मध्ये एका दुचाकीनं अचानक पेट घेतला. निसर्ग ग्रीन संकुलाजवळ रिलायन्स मार्ट समोर ही घटना घडली. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेत ही आग विझवली. सकाळी 9:30 वाजताच्या सुमारास एक दुचाकीस्वार या रस्त्यानं जात असताना अचानक त्यांच्या गाडीला आग लागली. ही आग काही क्षणातच भडकली आणि संपूर्ण दुचाकी आगीत जळून खाक झाली. ही आग नेमकी कशामुळे लागली हे स्पष्ट होऊ शकलेलं नाही.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.